सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राघव हा रिषभला सांगतो की आपल्याला त्यासाठी आता कृष्णाला शोधून आणायलाच हवं. पण तेवढ्यात पिंकी मधूचा हात धरून मधूला तिथे घेऊन येते आणि राघवला म्हणते की तुम्ही कुठं बी जाणार नाहीयेत. तेव्हा राघव हा पिंकीकडे बघतो आणि आता पिंकीला राघव म्हणतो की मी काय करायचं नाही ती काय नाही ते मी ठरवील, तुला मला सांगण्याचा काही एक अधिकार नाही आहे. तर आता पिंकी विचार करते की काही जरी झालं तरी राघवजींना आता मला गडचिरोलीला जाण्यापासून थांबवलंच पाहिजे. पिंकी म्हणते की अगोदर तुमच्या फॅमिली मेंबर्सला नीट बिहेवियर करायला सांगा ना, असे आता पिंकी मधूकडे बघत बोलते. तेव्हा आता राघव म्हणतो की अगोदर तुम्ही नीट वागायला शिका. राघव म्हणतो की अगोदर स्वतःचा आवाज खाली करा आणि तिचा हात सोडा. तर पिंकी आता मधूचा हात सोडते. तेव्हा आता पिंकी म्हणते की मी सांगते ना तुम्हाला, ही तुमच्या मागे मागे करणारी राणी ना माझ्या मागावर होती. पिंकी म्हणते की ही टवळी माझं बोलणं चोरून ऐकत होती. मधू म्हणते की ए खोटं का बोलतेस? आणि राघव मी असं काहीच केलेलं नाही, हिचा गैरसमज झालाय. मधू म्हणते की मी फक्त माझा फोन शोधत होते. तेवढ्यात आता तोंडाला हात लावत पिंकी म्हणते की किती खोटं बोलते ही. पिंकी म्हणते की आणि ते बी तुमच्या तोंडावरती खोटं बोलते ही. तर आता मधू म्हणते की मी खोटं बोलते आणि तू काय करते? पिंकी म्हणते की तू खोटं बोलतेस. तर मधू म्हणते की तूच खोटारडी आहे, तू खोटं बोलते, असे म्हणत आता दोघी पण पुन्हा भांडू लागतात. पिंकी म्हणते की हे बघा तुम्ही पोलीस आहे ना, मग दाखवा ना हिला तुमचा पोलिसी खाक्या. पिंकी म्हणते की हे बघा एक नागरिक म्हणून माझं संरक्षण करणं तुमची ड्युटी आहे. तेव्हा राघव आता पिंकीला म्हणतो की तुम्ही आवाज खाली ठेवा आणि शांत व्हा, आणि मी सांगतोय की मधू कधीच खोटं बोलणार नाही. राघव म्हणतो की ती म्हणते ना ती तिचा फोन घ्यायला आली होती, तर मग ती तिचा फोन घ्यायला आली असेल. राघव म्हणतो की ती तुमचं बोलणं चोरून ऐकत नव्हती. तर पिंकी म्हणते की तुम्हाला काय माहिती? राघवला पिंकी म्हणते की तुम्ही तिथे होता का? I witness म्हणून तिथे कोण होतं? मी होते I witness, माझे डोळे बघत होते तिला. पिंकी म्हणते की हे बघा तुम्ही मला प्रोटेक्शन द्यायलाच हवं, ती तुमची जबाबदारी आहे आणि इथे माझ्या जीवाला धोका आहे. तेव्हा आता रिषभमध्ये बोलू लागतो. तर राघव रिषभला थांबवतो आणि म्हणतो की रिषभ मी तुला कॉल बॅक करतो, आपण नंतर बोलू. रिषभ आता निघून जातो. तर आता राघव पिंकीला म्हणतो की इथे तुमच्या जीवाला कुठल्याही प्रकारचा धोका नाहीये, या तुम्ही आता. तेव्हा आता पिंकी म्हणते की आता कसे तुम्ही एकदम डॅशिंग सारखे वागलात. पिंकी म्हणते की आजपासून मी तुम्हाला ठाणेदारच म्हणणार आहे. तर राघव म्हणतो की या तुम्ही आता. आणि राघव तेथून निघून जातो. तेव्हा रागाने तिरपे डोळे करत पिंकी आता मधूकडे बघते आणि मधूला म्हणते की या पिंकीला तू हलक्यात घेण्याचा प्रयत्न करू नकोस आणि तसं काही समजूही नकोस. आणि आता पिंकी तेथून निघून जाते. तेव्हा मधूच्या डोळ्यासमोर पिंकीने आपला कसा हात धरला आणि या नावाजलेल्या राघव भाऊजीसोबत तू काय लाईन मारायचा प्रयत्न करते की काय, असे आता पिंकीचे बोलणे मधूला आठवते. आणि आपण कसं पिंकीला मारण्यासाठी हात उगारला आणि पिंकीने कसा आपला हात धरला हे आता मधूच्या डोळ्यासमोर येते. पिंकीने मधूला सांगितलेले असते की जो आपला माणूस नसतो ना त्यावरती रुमाल टाकायचा तुला काही एक अधिकार नाही. तर मधू म्हणते की मग तू काय करतेस? तेव्हा आता पिंकी ही मधूचा हात पिरगळवते आणि म्हणते की मी काय करत होते हे तुला दाखवू का आता? तेव्हा आता राघवने पिंकीला बाजूला केलेले असते. हे सर्व आता मधूच्या डोळ्यासमोर येते. पिंकी राघव आणि आपल्यामध्ये कशी काठी घेऊन आली आणि आपल्याला कशी तिने सांगितले की हे तुझे हजबंड आहे का आणि मग कशाला त्यांच्या एवढ्या जवळ अंगचटीला जातेस. पिंकी म्हणते की मागापासून मी म्हणते की मॅग्नेटिक सारखी अशी तू चिटकून असतेस त्यांना. तेव्हा पिंकीने आपल्याला कसं राघवच्यामध्ये डिस्टन्स ठेवायचं सांगितलं हे आता मधूला आठवते. आणि आता पिंकीने दरवाजा उघडून आपल्याला कसे रंगे हात पकडले आणि आपल्याला कसा दम भरला हे सर्व आता मधूला आठवतं. पिंकी म्हणते की फोनवर माझं बोलणं चोरून ऐकत होतीस का आणि इथून पुढे या पिंकीला अजिबात हलक्यात घ्यायची चूक तू करू नकोस. हा पिंकीने दिलेला दम आणि आत्तापर्यंत पिंकीने केलेले ते सर्व कारस्थान आता मधूच्या डोळ्यासमोर येते. ते सर्व आठवून आता मधू म्हणते की पिंकी तूही मला हलक्यात घेऊ नकोस आणि कमी समजू नकोस, मी तुझी अशी वाट लावील ना तुला कळणार सुद्धा नाही. मधू आता विचार करते की पिंकी तू जो खेळ सुरू केला ना तो आता मी माझ्या पद्धतीने संपवणार. इकडे आता काकू ऋतुजा सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात. काकू म्हणते की मी रिषभच्या बाजूने समर्थन नाही करत रेश्मा, पण तू फक्त रिषभच्या निर्णयाचा एकदा विचार करायला हवास. काकू म्हणते की अगं रिषभला तू किती वर्ष ओळखते. तेव्हा आता ऋतुजा सुद्धा रेश्माला समजावू लागते. ऋतुजा म्हणते की रेश्मा रिषभचं फक्त तुझ्यावर आणि तुझ्यावरच प्रेम आहे. तर काकू म्हणते की जेने डिवोर्सचा विचार तुमच्या मनात भरवला ना ती तर आता घर सोडून निघून गेली. ऋतुजा म्हणते की आणि तेही तिच्या मैत्रिणीच्या नवऱ्यासोबतच ती पळून गेली. ऋतुजा म्हणते की खरंच तुला तिचं ऐकायचंय का? तर काकू म्हणते की रिषभ आणि तुझा किती वर्षाचा सहवास आहे रेश्मा. काकू म्हणते की एवढ्या वर्षात रिषभ एकदा तरी चुकीचा वागलाय का रेश्मा, मला सांग ना तू. ऋतुजा म्हणते की त्याने दुसऱ्या मुलीकडून वर नजर करून सुद्धा बघितलं नाही कधी. रेश्मा म्हणते की एकदा बघितलं ना आणि तिच्या नको तितक्यात तो जवळही गेलाय, त्याच्याकडून ती चूक नकळत झाली आहे रेश्मा. तर ऋतुजा म्हणते बरोबर आहे. काकू म्हणते की रेश्मा तुम्ही दोघांनी आनंदात राहावं एवढीच आमची इच्छा आहे. रेश्मा म्हणते की रिषभला जर वाटत असेल तर त्याने डिव्होर्स पेपरवरती सही केलीच नसती. रेश्मा म्हणते की तुम्ही दोघी मलाच का समजावताय, त्या रिषभला तर कोणी काहीच बोलत नाहीये. काकू म्हणते की अगं रेश्मा शेवटी बाईलाच ॲडजस्ट करावं लागतं, म्हणूनच आम्ही तुला समजावतोय.
तेवढ्यात आता पिंकी ही नटून थटून तिथे येते आणि काकू समोर येत म्हणते की काय रुक्मिणीताई, तुम्ही काय चालवलं हे? तुमच्या महिला सबलीकरणाची चर्चा तर अख्ख्या राजकारणात होते आणि राजकीय वर्तुळात तुम्ही तर त्या बाबतीत फेमससुद्धा आहात आणि हे तुम्ही तुमच्या सुनाला का चवताळून देताय आणि काय सांगताय तुमच्या सुनेला? इकडे आता पिंकी म्हणते की अहो ते नवरा बायकोचं नातं असतं आणि नवरा बायकोचं नातं कसं असायला हवं. काकू म्हणते की अगं काल लग्न झालेली मुलगी तू आता मला समजावणार आहेस का? इकडे आता पिंकी म्हणते की प्रत्येक माणूस अनुभवानं शहाणं होतं असं नाहीये. पिंकी म्हणते की अहो संसाराला जर रथ म्हणून बघितलं तर नवरा बायको त्या रथाची चाकं असतात. पिंकी म्हणते कधी कधी रथाचं एक चाक असं डवलतं तेव्हा रथाच्या दुसऱ्या चाकावरती त्याचा भार येतो, तेव्हा त्या भार आलेल्या रथाच्या चाकाला ए तू नीट चाल रे बाबा असं म्हणायचं असतं का? पिंकी म्हणते की ही अशी अक्कल शिकवायची नसती, उलट जे चाक डगमगलंय ना त्याला नीट रिपेअर करून पुन्हा तयार करायचं असतं. काकू म्हणते की हा माझ्या घरचा प्रश्न आहे, तू मध्ये पडू नकोस. तर आता पिंकी म्हणते की पण मध्ये पडण्याची तुम्ही वेळ आणली ना. तेव्हा आता पिंकी म्हणते की बरं बाई राहिलं आणि रेश्मा हा तुझ्या आयुष्याचा प्रश्न आहे बरं का, तेव्हा तुला जे योग्य वाटतं तेच तू कर असे पिंकी रेश्माला बोलते. तेवढ्यात आता नटून थटून शकुंतला तिथे येते आणि पिंकीकडे बघत म्हणते की नमस्कार पिंकीताई मॅडम. आणि लगेचच शकुंतलाला बघत हसतच पिंकी म्हणते की शकुंतला देवी तुम्ही आलात. आणि आता पिंकी शकुंतलाला नमस्कार करत म्हणते की काय तुम्ही सकाळी इथे कशा? शकुंतला म्हणते की त्याचं काय आहे ना, आपल्या पार्टीतील काही महिलांना समजलं तुम्ही इथे आलात म्हणून, तर त्यांनी तुम्हाला भेटायचा घाटच धरला बघा. तेव्हा आता शकुंतला म्हणते की तुम्ही येता का पार्टीच्या ऑफिसला? तर आता पिंकी म्हणते की ऑफिसमध्ये कशाला? पिंकी म्हणते की अहो त्यांना तर इथेच बोलवा तुम्ही. तेव्हा आता काकू सगट इकडे सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. शकुंतला म्हणते की इथे? तर पिंकी म्हणते की हो हे सुद्धा आपलंच घर आहे, बोलवा तुम्ही इथे. तर शकुंतला म्हणते की चालेल मी लगेच बोलावते. शकुंतला म्हणते की चांगतं चालतंय ना, अहो तुम्ही जे सांगताय ना ते अगदी योग्य आहे आणि आता आम्ही मीटिंगला चाललोय, मीटिंगला जाता जाताच आम्ही त्यांना निरोप देतो. तर आता पिंकी म्हणते की ठीक आहे या तुम्ही. तर आता शकुंतला जाऊ लागताच काकू आता शकुंतला थांबवते आणि म्हणते की हे काय चाललंय शकुंतला, हे माझं घर आहे, पक्षाचं ऑफिस नाहीये. शकुंतलाला आता काकू म्हणते की हे तुझं काय चाललंय आणि ह्या कालच्या पोरीला तू हाजी हाजी कशाला करतेस? तेव्हा आता शकुंतला म्हणते की पिंकी मॅडम आमच्या पक्षाच्या फार मोठ्या नेत्या आहेत आणि पक्षाचे सगळेजण त्यांना लेक मानतात. तेव्हा आता काकू म्हणते की स्वतःच्या स्वार्थासाठी असं वागणं योग्य नाहीये शकुंतला. शकुंतला म्हणते की कसं आहे ना, राजकारणात मित्रापेक्षा शत्रूला जास्त जवळ मानतात.
शकुंतला म्हणते की पिंकी मॅडम पक्षाच्या सगळ्यात वरच्या नेत्या आहेत आणि त्यांचा शब्द हा काळ्या दगडावरची रेष असतो, तेव्हा आता आम्ही सुद्धा आमच्याच माणसाला बघायला पाहिजे की नाही, अशी शकुंतला काकूला बोलते. शकुंतला म्हणते की म्हणून यांच्यासोबत ऑफिसमध्ये राहण्यासाठी आम्ही हे सर्व करतोय आणि आता पक्षाचे यांच्याकडे खूप मोठे सदस्य येणार आहेत. शकुंतला म्हणते की त्यांच्या स्वागताची नीट तयारी करा बरं का. शकुंतला काकूला म्हणते की येतंय का तुमच्या ध्यानात आणि येतो बरं का आम्ही आता. आणि आता शकुंतला निघून जाते तेव्हा आता काकू विचार करते की काय स्वार्थी बाई आहे ही. इकडे आता पिंकी सुद्धा तिच्या बेडरूममध्ये येते. बेडरूममध्ये येताच आता पिंकीला कसला तरी जळाल्याचा वास येतो. तर आता इकडे तिकडे बघत पिंकी विचार करते की या रूममध्ये बहुतेक कुणीतरी आलं होतं. तर आता पिंकी पुन्हा विचार करते की जाऊ दे, पक्षाची माणसे येणार आहेत तेव्हा तयारी करायला हवी. आणि आता ताबडतोब पिंकी ही कपाट उघडते आणि आता पिंकी कपाटातील टॉवेल आणि कपडे घेऊन आता बाथरूमकडे जाते. तर तेवढ्यात कपाटात मधू लपून बसलेली आता बाहेर येते. पिंकी आता बाथरूममध्ये गेलेली असते. पळतच आता मधू ही बाथरूमच्या दरवाजाजवळ येते आणि आता पिंकी आतमध्ये गेलेली असते. आणि आता बाथरूममध्ये आपण कसा गिझरचा करंट आता बादलीमध्ये सोडला आणि त्यासाठी आता लाईटचे बटन कसे चालू केले हे आता मधूला आठवतं. आणि आता शेरा सव्वा शेर कोण आहे ना हे तुला चांगलंच समजेल असे आता मधूने स्वतःशीच आता विचार केलेला असतो. विचार करत मधू म्हणते की आजपर्यंत तू मला जो त्रास दिला ना त्याचा बदला मी एका फटक्यात घेणार आहे. त्यानंतर मधू म्हणते की एका फटक्यात नाही तर एका झटक्यात घेणार आहे. आणि मधू हसू लागते. आणि कशाचा तरी आता आवाज येताच आता मधू पुन्हा कपाटात जाऊन लपून बसते. तर आता इकडे पटकन पिंकी तशीच बाथरूमचा दरवाजा उघडून बाहेर येते आणि इकडे तिकडे बघू लागते. तर आता बाहेर येत पिंकी पुन्हा विचार करत म्हणते की मला वाटतंय की इथे कुणीतरी येऊन गेलंय. तर आता पिंकी पुन्हा विचार करते की बरं जाऊ दे, आता आपल्याला आवरायचंय. पिंकी पुन्हा बाथरूममध्ये जाते. तर इकडे लपून बसलेली कपाटातली मधू पुन्हा बाहेर येऊन बाथरूमच्या दरवाजाजवळ येते. तर आता इकडे आंघोळ करून पिंकी केसाला टॉवेल गुंडाळत बाहेर येते आणि मधूला बघते. तर आता पिंकीला सुद्धा बघताच मधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि पिंकीकडे बघत मधू विचार करते की हिला काहीच कसं झालं नाही आणि ही तर माझ्या समोर अगदी आनंदात आली. तेव्हा आता चुटकी वाजवत पिंकी आता मधूकडे बघते आणि म्हणते की ए, कसला विचार करते आणि इथे काय करतेस तू. आणि आता पटकन आता मधू ही बाथरूममध्ये जाते आणि पाण्याचा कॉक चालू करू लागते, पण त्याचबरोबर बरोबर मधूला जोराचा शॉक बसतो आणि मधू ही डायरेक्ट बाथरूमकडे फेकली जाते आणि मधू आता खाली पडते. तर आता मधू मोठ्याने ओरडते. तर तेवढ्यात राघव तिथे येतो आणि मधूला धरतो आणि म्हणतो की काय झालं मधू. तर आता पिंकी मोठमोठ्याने हसू लागते आणि राघव मधूला घेऊन बाहेर जातो. तर आता ज्या बादलीमध्ये आता मधूने करंट सोडला होता.
त्याच बादलीमध्ये नळाचे थोडे थोडे पाणी चालू असते आणि मधूने त्या नळाला हात लावलेला असतो आणि त्या पाण्यामध्ये करंट उतरून तोच शॉक आता मधूला बसलेला असतो. इकडे आता राघव हा मधूला बेडरूममध्ये घेऊन येतो आणि आता काकू ऋतुजा सगळेजण तिथे जमलेले असतात. तर काकू म्हणते की काय झालं राणी, त्रास होतोय का खूप? आणि आता ऋतुजाला काकू फर्स्ट एडचा बॉक्स आणायला सांगते. आणि आता पिंकीसुद्धा मधूसमोर बसलेली असते. तेव्हा आता तोंडाला हात लावत पिंकी म्हणते की कधी कधी दुसऱ्यासाठी खणलेल्या खड्ड्यात आपण स्वतःच पडतो. तेव्हा आता पिंकीचे ते बोलणे ऐकून राघव पिंकीला म्हणतो की म्हणजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचं? तेव्हा आता तोंडावरती हात मारत आता पिंकी म्हणते की आता मी तुम्हाला काय सांगू. पिंकी म्हणते की मला वाटलं की या ठाणेदाराच्या घरात मी सेफ आहे, पण नाही. पिंकी म्हणते की इथली माणसे तर प्रत्येक क्षणाला माझ्यावरती नजर ठेवून आहेत आणि आत्ता तर माझा जीव घेण्याचा सुद्धा प्रयत्न करतात. रडतच पिंकी म्हणते की आता तर इथले माणसं माझ्या जीवावरच उठले. तर आता काकू म्हणते की ए बस झाली तुझी नौटंकी. तेव्हा आता काकू म्हणते की इथे कोण तुझ्या जीवावर उठलंय? तर आता उशी मधूला फेकून मारत पिंकी म्हणते की विचारा ना हिला, या मध्ये मध्ये करणाऱ्या मधूला तुमच्या. पिंकी म्हणते की तिला तुम्ही विचारायचं बाथरूममध्ये तिला शॉक कसा बसला. ते ऐकून ऋतुजा, काकू, राघव सगळेजण मधूकडे बघतात. तेव्हा राघव म्हणतो की हे सर्व काय चालू आहे? तर लगेचच पिंकी म्हणते की ही तुमची मध्ये मध्ये करणारी राणी. पिंकी म्हणते की हिने मला आंघोळ करायच्या बादलीत करंट सोडला. ते ऐकून ऋतुजा, काकू सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि हिने माझा जीव घेण्याचा प्रयत्न केल्याचे पिंकी सगळ्यांना बोलते. तेव्हा मधू म्हणते की नाही काकू, ही चक्क खोटं बोलते. राघव म्हणतो की माझ्या घरच्यांवर कुठलेही खोटे आरोप लावायचे नाहीत, मी पहिलं आणि शेवटचं सांगतोय. पिंकी म्हणते की ओ ठाणेदार साहेब, जेव्हा एखाद्या माणसाच्या जीवावर बेततंय ना तेव्हा तो खोटं बोलत नसतो. पिंकी म्हणते की मी स्वतःच्या डोळ्यांनी हिला हे कांड करताना बघितलंय. तेव्हा काकू म्हणते की पिंकी तू म्हणतेस ना तुला शॉक बसावा म्हणून राणीने हे सगळं केलं, तर पिंकी म्हणते हो. मग काकू म्हणते की राणीला का शॉक बसला? तेव्हा आता पिंकी म्हणते की हा प्रश्न तुम्ही तिला विचारा ना. पिंकी म्हणते की पण मला माहीत आहे की तुम्ही हा प्रश्न तिला काही विचारणार नाही आणि ही कोठारडी काही खरं बोलणार नाही. तेव्हा आता मधूला पुन्हा एकदा मोठा धक्का बसतो. पिंकी म्हणते की पण हे सर्व करताना मी तिला बघितलंय, मी पाहिलंय तिने माझ्या आंघोळीच्या पाण्याच्या बादलीमध्ये करंट सोडत होती ती. पिंकी म्हणते की आणि नंतर मी ठरवलं होतं की तिचा डाव तिच्यावरच उलटवायचा. तेव्हा आता पिंकी एकटक नजरेने आता मधूकडे बघते आणि म्हणते की ए या पिंकीला एवढं हलक्यात घ्यायचं नाही बरं का, लई महागात पडेल तुला. तेवढ्यात आता राघव पिंकीकडे आणि मधूकडे बघत म्हणतो की मधू ही जी काही बोलते ते खरं आहे का? तेवढ्यात काकू बोट करत म्हणते की राघव आता खरं खोटं करण्याची वेळ नाहीये ही. काकू म्हणते की आता राणीला अगोदर मला डॉक्टरकडे घेऊन जायला हवंय. तेव्हा आता पिंकी म्हणते की डॉक्टरकडे कशाला, उगं तिला साधा शॉक बसलाय आणि त्याचाच आता ही बाई मोठा ड्रामा करते.
तेव्हा आता पिंकी म्हणते की माझे गेस्ट येणार आहेत, तेव्हा त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवायचा, तर स्वयंपाक कोण बनवणार आहे? तेव्हा आता काकू म्हणते की बघ, हे आता स्वयंपाक करण्याची वेळ नाही आहे आणि मधूची तर स्वयंपाक करण्याची परिस्थितीच नाही आहे, तेव्हा तू दुसरं कोणाला तरी सांग. तर आता पिंकी म्हणते की आता दुसरं कोण, आणि पिंकी आता ऋतुजा आणि रेश्माकडे बघते, तर रेश्मा आणि ऋतुजा लगेचच इकडे तिकडे बघू लागतात. तेव्हा आता पिंकी ही ऋतुजाकडे बघते आणि म्हणते की इकडे तिकडे काय बघताय तुम्ही, कोण बनवणार स्वयंपाक? तर ऋतुजा म्हणते कोण? तर लगेचच हसत पिंकी म्हणते की तुम्ही बनवणार आता स्वयंपाक. पिंकी म्हणते की आता इथंच बघत तुम्ही स्वयंपाक बनवणार का? तर ऋतुजा म्हणते नाही. तर आता पिंकी म्हणते की निघा निघा, जा स्वयंपाकाला लागा. आणि आता ऋतुजा ही गुपचूप आता स्वयंपाक करायला निघून जाते. त्यानंतर आता इकडे पिंकी ही राघवला म्हणते की तुमच्या घरात माझ्या जीवाला धोका आहे आणि त्यासाठी मला पोलीस प्रोटेक्शन पाहिजे आणि ते पोलीस प्रोटेक्शन म्हणजे मला तुम्ही स्वतः देताल. ते ऐकून आता राघव म्हणतो की अजिबात जमणार नाही. राघव म्हणतो की मी अशी कोणाचीही ऑर्डर घेत नसतो, मी फक्त माझ्या सिनियरचीच ऑर्डर घेतो. तर आता पिंकी म्हणते की पण लवकरच तुम्हाला ऑर्डरही येतील आणि तुमची ड्युटी सुरू झाली ही आत्तापासून, असे म्हणत आता पिंकीने राघवला तिचे संरक्षणाला प्रोटेक्ट पोलीस प्रोटेक्शन द्यायला आता ऑर्डर सोडलेली असते. तेव्हा आता पिंकीने राघव सगट आता मधूला कामाला लावून आता पिंकीने राघवला सुद्धा आता पोलीस प्रोटेक्शनची ड्युटी देण्यासाठी ऑर्डर सोडून आता राघवला सुद्धा तिथेच थांबवलेलं असतं. आणि आता तिकडे गडचिरोलीला सिंधूला सावीच्या सुटकेचा दरवाजा आता पिंकीने मोकळा केलेला असतो आणि इकडे राघवला कामाला लावून राघवला पिंकीच्या प्रोटेक्शनसाठी तिथेच थांबवलेलं असतं आणि मधुला यमाचा दरवाजा दाखवलेला असतो. तर कशी वाटली पिंकीची हुशारी? आणि आता सिंधू तिकडे सावीला सोडून इकडे रत्नपारख्यांच्या घरी कशी घेऊन येते आणि आता मधुच्या पापाचा हंडा फोडत राघव समोर कसे सगळे सत्य आणते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.